विट्यासारख्या सुवर्णनगरीत आल्यावर एक विचार मनात येतोच येतो, तो म्हणजे आपलेही इथे एखादं घर असावं. तुमच्या मनातील हीच इच्छा पूर्ण होईल. लेंगरे रस्त्यावर प्रस्तावित रिंग रोड लागूनच उभारण्यात येणाऱ्या विट्यातील ईशान्य या गृह प्रकल्पातून उद्योगी व मेहनती विटेकरांना मुंबई पुण्यासारख्या शहराप्रमाणे आधुनिक सुविधा देणारा हा वैभवशाली प्रकल्प. उत्तम जीवनशैलीची ओळख देणारे प्रशस्त रस्ते, भुयारी गटार, स्विमिंग पूल, लहानग्यांसाठी खेळणी, ओपन एअर थिएटर, देखणं क्लब हाऊस आणि स्पोर्ट्स कॅफे, अद्ययावत जिम, ज्येष्ठांसाठी नाना पार्क यासह सर्व सुविधांनी परिपूर्ण अशा निसर्ग सुंदर परिसरात सर्वसामान्यांना देखील परवडेल अशा माफक दरात वन बी एच के व to be H K flats तसेच रो हाऊसेस आणि ट्विन बंगलो आम्ही उपलब्ध करून देत आहोत. चला तर मग आपल्या हक्काचं घर आजच बुक करूया. संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य एक शून्य एक शून्य आठ. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेत देशात अव्वल आल्यानंतर विट्यात जंगी मिरवणूक काढण्यात आली आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांसह पालिकेला मिळालेल्या पारितोषिकांची जल्लोषात मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. हत्ती व उंटासह बँड बाजाच्या गजरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीत विटा शहर गजबजून गेलंय. ही मिरवणूक पाहताना उपस्थित विटेकरांचे ऊर अभिमानाने भरून आलाय. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासह ॲडव्होकेट वैभव पाटील व प्रतिभाताई पाटील यांचा जयघोष करण्यात आलाय. विटेकरांनी देशात नावलौकिक मिळवला याचा मला सार्थ अभिमान आहे, असे गौरवोद्गार यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी काढले. देशातील सुमारे चार हजार दोनशेहून अधिक नगरपालिकांमध्ये विटा नगर परिषदेने पश्चिम भारतात प्रथम तर सर्वसाधारण गटात भारतात चौथा क्रमांक पटकावून दणदणीत यश संपादन केले. देशातील सुमारे चार हजार दोनशेहून अधिक नगरपालिकांमध्ये विटा नगर परिषदेने पश्चिम भारतात प्रथम तर सर्वसाधारण गटात भारतात चौथा क्रमांक पटकावून दणदणीत यश संपादन केले. या मोठ्या यशानंतर आज गुरुवारी स्वच्छता कर्मचाऱ्यांसह पालिकेला मिळालेल्या पारितोषिकांची विटा शहरातून गाजत वाजत जंगी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील व नगराध्यक्ष प्रतिभाताई पाटील, मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी विटेकरांचे आभार मानले. हा ऐतिहासिक क्षण पाहण्यासाठी विटा शहरातील शेकडो नागरिक रस्त्यावर उतरून पालिकेचे कौतुक करत होते. हत्ती, घोडा, उंट यासह बँड बाजाच्या गजरात साखर वाटून पालिकेने नागरिकांसोबत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासह माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील व नगराध्यक्ष प्रतिभाताई पाटील यांचा कार्यकर्त्यांनी जयघोष केला.
स्वच्छतेच्या माध्यमातून देशसेवा करत विटेकरांनी राष्ट्रीय पातळीवर नावलौकिक मिळवला आहे. या यशानंतर काढण्यात आलेली ही ऐतिहासिक मिरवणूक पाहताना विटेकरांचे ऊर अक्षरशः अभिमानाने भरून आल्याचे चित्र पाहायला मिळाले.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए.
या जल्लोषी मिरवणुकीनंतर नगरपालिकेच्या खुल्या नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमात स्वच्छतेसाठी महत्त्वाचे योगदान देणाऱ्या नगराध्यक्ष प्रतिभाताई पाटील, मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्यासह सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासह माजी नगराध्यक्ष तथा स्वच्छता दूत ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी संबोधित केले.
विटा नगरपालिकेची इमारत सुद्धा माइलस्टोन त्यावेळेला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ही जी इमारत ज्या वेळेला बांधली त्यावेळेला क वर्ग नगरपालिकेची महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी इमारत कुठेच नव्हती अशी एक निर्मिती त्यावेळेचं वैशिष्ट्य, त्यावेळेला वैशिष्ट्य म्हणून आपण पाहिलं. शिवाजी महाराजांसारखा पुतळा आपल्या परिसरामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठे आपल्याला पाहायला नाही. शिवाजी महाराजांचा आणि आंबेडकरांचा एका चौकात फक्त विट्यामध्ये. महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी आपण या ठिकाणी घडवून आणल्या. वराहमुक्त गाव, वराहमुक्त शहर महाराष्ट्रात फक्त विटा. असं एकही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शहर बघायला मिळणार नाही की जिथं डुक्कर नाही, फक्त एकमेव विटा. आम्ही अभिमानाने सांगतो वराहमुक्त, झोपडपट्टी मुक्त शहर फक्त विटा. शांततेचं शहर फक्त विटा. जिल्ह्यामध्ये वाढीचा सर्वात जास्त वेग असणारं शहर फक्त विटा. शांतता, सुव्यवस्था, उद्यमशील, बाहेरून आलेल्या माणसाला अब्सॉर्ब करून घेणारं, समाविष्ट करून घेणारं आणि त्या माणसाला प्रेम देणारं, त्या माणसाला हे गाव माझं गाव आहे असं वाटणारं एकमेव शहर फक्त विटा. सर्व अधिकाऱ्यांना प्रिय असणारं शहर फक्त विटा. आणि तुम्हा आम्हाला सर्वांना आवडणारं शहर फक्त विटा. या पंधरा वीस वर्षामध्ये या सांगली जिल्ह्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये शांत, सुरळीत आणि व्यवस्थित कारभार करणारी एकमेव नगरपालिका कुठली असेल तर विटा.
आमचे शिक्षण मंडळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं शिक्षण मंडळ आहे. माझ्या नगरपालिकेच्या शाळासारख्या शाळा कोणाला नाही. राज्य सरकारनं निर्णय नंतर घेतले, पण त्याच्या अगोदर नगरपालिकेच्या शाळामध्ये शिकणाऱ्या पहिली ते सातवीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना सर्व क्रमी पुस्तक आणि गणवेश देणारी महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका आमची. असं अनेक वैशिष्ट्य सांगत होतो आम्ही. आज तुमच्या लोकांचं मी अभिनंदन एवढ्यासाठी करतो, हीच वैशिष्ट्यपूर्ण नगरपालिका तुम्ही सगळ्यांनी आपल्या कष्टाने देशात पोहोचवली, याचा अभिमान. देशात तुम्ही पोहोचवली, देशात पोहोचवली. आणि एवढं करून सुद्धा तुम्ही अल्पसंतुष्ट नाही, एवढं करून सुद्धा तुम्हाला एकतर थांबायचं नाही. तुमची अजूनही या ठिकाणी ठिकाणी मनीषा आहे, अजून तुम्हाला काहीतरी करून दाखवायचं आहे. पुढच्या सर्वेक्षणामध्ये विटा देशामध्ये एक नंबर आणायचा आहे. हा तुमचा संकल्प आम्हा लोकांना फार आवडला, आम्हा लोकांना फार आवडला. काम करत असताना कधी कधी वाईटपणा घ्यावा लागतो, नक्की घ्यावा लागतो, त्याला इलाजही नसतो. परंतु मी मगाशी सांगितलेल्या पद्धतीनं आपल्याला थोड्याशा नागरिकांच्या काही एकत्र काही छोटे छोट्या मोठ्या गोष्टी असतील, चुका असतील, ते आपण या ठिकाणी आपण समजून घेतो, त्यांना समजून सांगतो, थोडासा कधी दंडात्मक कारवाई करतो, तेही माणसं सुधारतात, पुन्हा आपल्या सगळ्या विचारामध्ये समाविष्ट होतात. आणि या सगळ्यांचा परिपाक म्हणून एक वातावरण निर्मिती करण्यामध्ये तुम्ही सगळे यशस्वी झालात. प्रत्येक विटेकराला वाटायला लागलंय माझा असा अभिमान आहे, हे मी अभिमानामध्ये मला पण पुढं कोण हिरेरीनं काम करावं लागेल. साधा लहान मुलगा सुद्धा त्यानं बिस्किटचा पुडा करून किंवा चॉकलेट जरी खाल्लं तर वरचं त्याचा कागद तो रस्त्यावरती टाकत नाही, तो डस्टबिनमध्ये टाकतो. हे या अभिमानाचं यश आहे, हे अभिमानाचं यश. हे संस्कार आपण निर्माण केले, हा संस्कार घडला. तो लहान मुलगा किती जरी पुन्हा पुन्हा मोठा झाला तरी सुद्धा त्याला आज आपण दिले संस्कार जे दिलेले आहेत, स्वच्छतेचे संस्कार आणि शिस्तीचे संस्कार दिलेले आहेत, ते त्याचं जीवन घडवण्यामध्ये निश्चितपणे त्याला उपयोगी पडतील. हे संस्कार महत्त्वाचे असतात.
कोणतीही योजना आपण राबवायचं जर ठरवलं तर ती सकारात्मक राबवण्यामध्ये त्या नागरिकांचा, तेथील सर्व जनतेचा त्याच्यामध्ये सहभाग आहे का आणि त्यांनी ते गोष्ट मनावर घेतली का, हा विषय माझ्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा असतो. आणि मी अभिमानाने सांगतो, आजपर्यंत नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीने हे योजना राबवायच्या दृष्टिकोनातून आपण ठरवलं ती हर एक गोष्ट विटेकरांनी मनावर घेतली. नुसती मनावर नाही घेतली, ती अंमलात आणली, अंमलात नाही आणली तर ती डोक्यावरती घेतली. आणि आज ज्यावेळी हा पुरस्कार आपण डोक्यावर वरती घेऊन मिरवतोय त्यावेळी आपल्याला त्याचा सार्थ अभिमान वाटतोय की चार हजार दोनशे शहरामध्ये आज आपण चौथ्या नंबरला आहोत की देशातल्या चाळीस कोटी जनतेनं ह्या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये भाग घेतला होता. म्हणजे सव्वाशे कोटी जनतेपैकी चाळीस कोटी जनतेनं या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये भाग घेतला होता. त्या चाळीस कोटी जनतेमध्ये आज विटा नगरपालिका चौथ्या नंबरला येते, हे सुद्धा आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाची महत्वपूर्ण गोष्ट आहे.
कारण की ज्या शहरामध्ये नागरिक सकारात्मक प्रतिसाद देतात, नागरिक हर एक गोष्ट मनावरती घेतात आणि काम करतात, त्या शहरामध्ये काम करण्याला खरं आनंद वाटतो. त्यामुळे आज मला स्वतःला अभिमान वाटतो की मी विटेकर आहे, मी ह्या विट्याचा आहे आणि विट्याचा मध्ये मला पूर्ण अभिमान आहे की विटेकरांनी हे अभियान आपल्याला इथंपर्यंत पोहोचवण्यामध्ये अत्यंत हिरिरीनं आणि प्रेमानं आपुलकीनं भाग घेतला. आणि खरंच आज ज्यावेळी आपण काल आम्ही ज्यावेळी तिथं हे बक्षीस घेत होतो त्या क्षणाला मला खरं तर सगळ्या विटेकर जनतेची आठवण आली. मी त्यांचा फक्त प्रतिनिधी म्हणून आम्ही चार पाच जण तिकडे गेलो होतो, पण हर एक जणाच्या मनामध्ये एकच भावना होती की आम्ही फक्त प्रतिनिधित्व करतोय, हा सन्मान, हा मोठेपणा आणि हे सगळे जण आहे ते फक्त सगळ्या विटेकर नागरिकांचा आहे. म्हणून मला पुन्हा एकदा तुम्हाला असं सांगायचं आहे की हेच अभियान भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या पद्धतीने पुढे न्यायचं आहे. या अभियानात अजून आपल्याला भरपूर काम करायचं आहे. पहिला नंबर अजून आपल्याला खुणावतोय की देश पातळीवरती पहिला नंबर विटाचा यायचा.
अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.